नमस्कार माझ्या बालमित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की काजवा हा रात्री कसा प्रकाशतो किंवा तो रात्रीच कसा चमकतो? आता काजव्याला हिंदीमध्ये जुगनू म्हणतात. आपण बऱ्याच वेळेला विचार करतो की हे जुगनू रात्री किती छान चमकतात, किती छान दिसतात, अंधारा प्रकाशात सर्व दूर लखलखाट करतात. आणि या जुगनूला म्हणजेच फायरफ्लाईजचे जे अपूर्व दृश्य असते ते मुलांना पाहताना खूपच गंमत वाटते. वैज्ञानिक प्रारंभापासून काजवे हे प्रकाश बाहेर का टाकतात हे शोधण्यात खूप कर्क होते. काजवा हा खरे पाहता उडणारा कृमी आहे. या कृमीच्या नराला तसेच मादीला दोघांनाही पंख असतात. ते काळसर असतात आणि त्यांची शरीरे मऊ असतात. ते प्रामुख्याने फुलातील मकरंदावर जगतात. ते उष्णकटिबंधात मोठ्या संख्येने सापडतात. त्यांच्यातून प्रकाशाची चमक बाहेर पडते हे आपण बघितले आहे. जेव्हा ते प्रकाश देतात किंवा प्रकाश बनवतात तर प्रकाश निर्मिती करणारा हा जो भाग असतो तो पोटाच्या खाली मागील बाजूस असतो आणि त्यांची जी मज्जेद्वारा असते त्यावर त्याचे नियंत्रण असते. त्यात लुसिफेरिन आणि लुसिफेरस नावक जे रसायन असते त्यामुळे तो प्रकाशतो. आता या लुसिफेरिनचा ऑक्सिजनशी संयोग झाल्याने त्याचा प्रकाश निर्मिती होते. लुसिफेरस क्रियाप्रेरक म्हणून कार्य करतो. लुसिफेरस या संयोजनात सहाय्य करतो. त्याच्यातून उत्सर्जित होणाऱ्या प्रकाशामुळे थोडीही उष्णता निर्माण होत नाही. ही मनोरंजक बाब आहे. सहसा आपण बघतो की लाईट लावल्यानंतर आपल्याला गरम होतं, म्हणजे प्रकाश जेव्हा कोणती वस्तू देते तेव्हा त्यातनं हीट सुद्धा बाहेर पडते. पण जेव्हा हे काजवे चमकतात किंवा प्रकाश बाहेर फेकतात तेव्हा ते उष्णतेच्या ऐवजी थंड वातावरण करतात. अशा प्रकारच्या प्रकाश निर्मितीच्या प्रक्रियेला जीवद्वीपी असं म्हणतात. लुसिफेरिन हा काजव्यांमधील एक क्रियाशील दीप्तिमान पदार्थ आहे. रात्री आपल्याला ते बघायला खूपच आवडतं. आता काजव्यामधून उत्सर्जित होणारा जो प्रकाश असतो तो पिवळा किंवा नारंगी असतो. असा प्रकाश वैज्ञानिकांनी प्रयोगशाळेत निर्माण करण्यात यश सुद्धा मिळवले आहे. परंतु तो काजव्यांमधून लुसिफेरिन आणि लुसिफेरस वेगळे काढून त्यांनी निर्माण केला आहे. आता प्रश्न निर्माण होतो, काजवा प्रकाश निर्मिती का करतो? याचे पहिले संभाव्य कारण काजव्याची मादी आणि नर दोघेही एकमेकांना आकर्षित करीत असावेत. म्हणजे दोघेही एकमेकांना आकर्षित करण्यासाठी ते प्रकाशाची निर्मिती करतात किंवा प्रकाश करतात. आणि दुसरे कारण असे की ते पक्ष्यांना घाबरत असावेत. पक्ष्यांना घाबरण्यामुळे ते प्रकाशाची निर्मिती करतात किंवा त्यांच्यावर होणाऱ्या हल्ल्यापासून त्यांचे रक्षण व्हावे म्हणून ते जगमगतात.
याचे कारण कोणतेही असो, प्रत्येकाला रात्रीच्या वेळी त्यांना पाहून मोहिनीच पडते. मला पण हे काजवे रात्री बघायला खूपच आवडतात आणि तुम्हालाही आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन प्रश्नांचे उत्तर तुम्हाला हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.